तर बघा काय बातमी आहे. गट विकास अधिकारी वर्ग 1, पंचायत समिती सर्व अंतर्गत जिल्हा परिषद सोलापूर, सोलापूर जिल्हा परिषदेची जाहिरात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत D.Ed B.Ed अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यासाठी आवश्यक सूचना निर्गमित करण्याबाबत. आता त्याच्यात संदर्भ दिलेले पत्रक आहेत. त्यानंतर खाली म्हटलेले आहे, संदर्भ क्रमांक 1 व 2मधील पत्रान्वये नमूद केलेल्या अटी व शर्तीनुसार दिनांक 23 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनानुसार आपल्या अधिपत्याखालील 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील दोनपैकी एका शिक्षकांचे प्रचलित कार्यपद्धतीचा अवलंब करून समायोजन करण्यात यावे. समायोजन पूर्ण होताच अहवालासह तालुक्यातील ज्या शाळांमध्ये कंत्राटी पदभरतीने नियुक्ती करणे आवश्यक आहे त्या शाळांची नावे तात्काळ या कार्यालयात सादर करण्यात यावीत. विलंबाची सर्वस्वी जबाबदारी आपल्याला याची नोंद घ्यावी. म्हणजे जिल्हा परिषद सोलापूरचं पत्रक आहे, जे जिल्हा परिषद सोलापूरची ॲड आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती हे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.